जिंतूर-औंढा महामार्गावर भीषण अपघात. ट्रक झाडावर आदळल्याने चालक, क्लीनर जागीच ठार. जिंतूर तालुक्यातील जिंतूर-औंढा महामार्गावर पुंगळा गावाजवळ आज पहाटेच्या सुमारास एक भीषण अपघात घडला. भरधाव वेगात असलेल्या एका ट्रकने रस्त्याच्या कडेला असलेल्या झाडाला जोरदार धडक दिली. या अपघातात ट्रकचा क्लीनर जागीच ठार झाला असून चालकही काही वेळाने मृत्यू झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार हा अपघात पहाटेच्या सुमारास झाला. ट्रक भरधाव वेगाने जात असताना चालकाचे नियंत्रण सुटले आणि ट्रक थेट रस्त्याच्या कडेला असलेल्या झाडावर जाऊन आदळला. धडक इतकी भीषण होती की ट्रकचा दर्शनी भाग पूर्णपणे चक्कनाचूर झाला. या अपघातात क्लीनरचा जागीच मृत्यू झाला. त्याचे नाव अद्याप समजू शकलेले नाही. तर ट्रक चालक केबिनमध्येच काही वेळ अडकून पडला होता. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक ग्रामस्थ आणि महामार्ग पोलिसांचे पथक तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. 4 तासांपासून जखमी चालकाला बाहेर काढण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू होते, परंतु काही वेळाने चालकाचाही मृत्यू झाला. अपघातामुळे महामार्गावरील वाहतूक काही काळासाठी विस्कळीत झाली होती. क्रेनच्या सहाय्याने ट्रक बाजूला करण्याचे काम सुरू आहे. चालक को किन्नरला काढल्यानंतर त्याला ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. अपघाताच्या नेमक्या कारणांचा पोलीस अधिक तपास करत आहेत.